गडचिरोली पोलीस दलाने राबवलेल्या 'एक गाव, एक वाचनालय' या अनोख्या उपक्रमाअंतर्गत मौजा जिजगाव येथे 72व्या सार्वजनिक वाचनालयाचं उद्घाटन करण्यात आलं. पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांच्या हस्ते या वाचनालयाचं लोकार्पण झालं. या वाचनालयामुळे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याची संधी मिळणार आहे. पोलीस स्टेशन मन्नेराजारामच्या हद्दीतील जिजगाव येथे झालेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. विशेष म्हणजे या वाचनालयाची निर्मिती गडचिरोली पोलीस दल, सीआरपीएफ, एसआरपीएफचे अधिकारी आणि नागरिकांनी श्रमदान आणि लोकवर्गणीतून केली आहे. उद्घाटन सोहळ्याआधी गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या शालेय विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत राष्ट्रध्वज फडकवत आणि पारंपरिक वाद्य वाजवत सहभागी झाले. या ग्रंथदिंडीचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड आणि पुस्तकांबद्दल आदर निर्माण करणे हा होता. या नूतन वाचनालयात स्वतंत्र अभ्यासिका, बसण्यासाठी टेबल खुर्च्या, पुस्तकांचं कपाट आणि इतर आवश्यक सोयी सुविधा आहेत. यामुळे परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि त्यांचा स्पर्धा परीक्षांमधील सहभाग वाढेल अशी अपेक्षा आहे. सन 2023 पासून सुरू झालेल्या या उपक्रमामुळे आतापर्यंत 71 वाचनालय स्थापन झाले असून 8,000हून अधिक तरुण तरुणींना त्याचा लाभ मिळाला आहे. या वाचनालयांच्या माध्यमातून आतापर्यंत 205 विद्यार्थी विविध शासकीय विभागांमध्ये भरती होण्यात यशस्वी झालेत. पोलिसांच्या या प्रभावी उपक्रमांमुळे गेल्या 3 वर्षात गडचिरोली जिल्ह्यातून एकही तरुण माओवादी संघटनेत भरती झाला नाही, ही एक महत्त्वाची उपलब्धी आहे. कार्यक्रमावेळी पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी विद्यार्थ्यांना वाचनालयाचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले, गडचिरोली पोलीस दल केवळ माओवादांविरुद्ध लढत नसून इथल्या नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठीही कटिबद्ध आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, असिस्टंट कमांडंट अमित सिन्हा यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी, सरपंच, पोलीस पाटील आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी अमर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.